आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी अश्विनी पवार आपल्या बरोबर आहेत. मात्र पुण्यातल्या एकंदरीतच या सगळ्या परिस्थितीमुळे, काँग्रेसच्या गोटामधल्या या सगळ्या परिस्थितीमुळे एक प्रकारे खरं तर हसं होऊ लागलेलं आहे. पुणे तिथे काय उणे ह्याचा पुन्हा एकदा हा प्रत्यय येतोय. गिरीश बापट यांच्या विरोधात काँग्रेसमधून कोण लढणार याबाबत अजूनही विचार झालेला नाहीये. या संदर्भातला उमेदवार अजूनही काँग्रेसचा ठरलेला नाहीये. त्यामुळे कार्यकर्ते खरं तर संभ्रमात आहेत. आपण मतं कोणासाठी मागतोय? पुण्यामधली काँग्रेसमधली खरं तर ही अभूतपूर्व अशीच घटना म्हणावी लागेल. आमचे प्रतिनिधी आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार सध्या आपल्या संपर्कात आहेत. अश्विनी, खरं तर एकीकडे गिरीश बापट तगडे उमेदवार भाजपचे असताना काँग्रेसचा अजूनही उमेदवार डिक्लेअर झालेला नाहीये. कोण उमेदवार असणार याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एक प्रकारचं आता हसं होऊ लागले, प्रचार सुद्धा सुरू झालाय, मात्र उमेदवारच अजून ठरलेला नाहीये. काय नेमकं होतंय काय, का उमेदवार ठरत नाहीये?
नक्कीच अनुपमा, जसं तू म्हणालीस पुणे तिथे काय उणे, खरं सध्या पुणे काँग्रेसमध्ये उमेद इच्छुकांची कमतरता नाहीये, मात्र उमेदवार ठरत नसल्यामुळे एकूणच समाज माध्यमं असतील किंवा सगळीकडे चर्चा जी असेल शहरामध्ये ती सध्या सुरू आहे आणि खरंच काँग्रेसची खिल्ली एका प्रकारे उडवली जात आहे. कारण की शनिवारी प्रवीण गायकवाड यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत काँग्रेसचा उमेदवार जाहीर होणं खरं तर अपेक्षित होतं, मात्र आज सोमवार उजाडला आहे तरीही काँग्रेसचा उमेदवार अद्याप जाहीर झालेला नाहीये. दरम्यान रविवारी संध्याकाळी काँग्रेसच्या प्रचाराचा नारळ देखील वाढवण्यात आलेला आहे, रॅली काढण्यात आली. यामध्ये प्रवीण गायकवाड यांच्यासह अनेक मोहन जोशी असतील, अरविंद शिंदे असतील किंवा अभय छाजेड असतील, हे जे इच्छुक उमेद उमेदवार म्हटले जातात ते देखील सगळे सहभागी झाले होते. मात्र असं असताना उमेदवार नक्की कोण याचं हे नक्की न झाल्यामुळे कुठेतरी पुणेकरांना देखील एक संभ्रम पडलेला आहे. एका बाजूला भाजपचा प्रचार जो आहे तो जोरदार पद्धतीने सुरू आहे आणि दुसरीकडे काँग्रेसचा अद्याप उमेदवारच जाहीर झालेले नाहीये. बाकी मतदारसंघातील उमेदवार जाहीर झालेले आहेत, मात्र पुण्यातलं अजून घोळ कायमच आहे. त्यामुळे कुठेतरी आता समाज माध्यमं असतील किंवा पुणे शहरामध्ये असेल ही चर्चा सुरू आहे.
ठीक आहे, आज तरी आपण अशी खरे अश्विनी, आज तरी आपण अपेक्षा करूया की पुण्यामधला लोकसभेचा काँग्रेस उमेदवार कोण असेल याचा निर्णय आज लागेल अशी आपण आशा करूया. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.